लोकसभेच्या सभापतीपदासाठी Om Birla यांनी अर्ज भरला आहे. लोकसभा सभापतीची आता निवड झालेली आहे. Om Birla यांनी आता अर्ज भरलेला आहे. लोकसभा अध्यक्षपदी आता Om Birla यांची निवड झाली आहे. Om Birla यांनी सभापतीपदासाठी अर्ज भरलाय. आज अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सभापती पदाची निवड झालेली आहे. Om Birla यांनी अर्ज भरलेला आहे आणि त्यांची आता निवड झाली आहे. अधिवेशनाचा दुसरा दिवस आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी Om Birla यांनी सभापती पदासाठी अर्ज भरलेला आहे. त्यांची निवड झाली आहे. त्यांची एकूणच मागील कामगिरी पाहता या ठिकाणी त्यांची पुन्हा एकदा सभापती पदासाठी निवड करण्यात आली आहे. माझ्या सहकारी प्रज्ञा कर्जवकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रज्ञा, आपण पाहतोय की या ठिकाणी आता लोकसभेच्या सभापती पदासाठी Om Birla यांनी अर्ज भरलाय. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण पाहतोय एकीकडे संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि दुसरीकडे याच पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. सव्वीस जून रोजी खरं तर लोकसभेचा सभापती निवडून येणार असल्याची बातमी समोर आली होती आणि त्यासाठी Om Birla, भाजपाकडून Om Birla यांचं नाव चर्चेत होतं आणि त्यांनी अर्जही, उमेदवारी अर्जही दाखल केलेला आहे. भाजपाचा असा मानस होता की ही निवडणूक, ही जी निवड आहे ती बिनविरोध होण्या होण्याचा मानस भाजपाकडून करण्यात येत होता, प्रयत्न करण्यात येत होता, मात्र तसं झालेलं नाही. विरोधी पक्षाकडून अनेक विरोध होताना दिसतोय, कारण विरोध झाला नाही तर तो विरोधी पक्ष कसला, कारण जे आता विरोधी पक्षाला जास्त ताकद मिळालेली आहे, जास्त बळ मिळालेलं आहे, कारण लोकसभेत विरोधी पक्षाने चांगलीच कामगिरी केल्याचं पाहावयास मिळालं. आता लोकसभेचा सभापती कोण तर सवाल उपस्थित होतोय, कारण उद्याच सव्वीस जून रोजी ही निवड निश्चित होईल.
प्रज्ञा, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे. Om Birla यांनी अर्ज भरलेला आहे. आज निवड होण्याची होणार आहे. आता त्याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.